राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा AbtakNewsIndia. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
माजी मुख्यमंत्री सन्मान्य उद्धवजी ठाकरे साहेब, त्यांच्यासोबत आजच्या या सभेला संबोधित करण्याकरता उपस्थित होणारे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि आमचे नेते सन्मान्य नाना पटोलेजी, मंचावरती विराजमान सन्मान्य शोभाताई आणि सर्वच महाविकास आघाडीचे अत्यंत धुरंधर असे सर्व नेते मंडळी, पदाधिकारी, ज्यांचं भाषण आपण अत्यंत आतुरतेने ऐकत होता ते धुळे शहराचे माजी आमदार मान्य अनिल अण्णा गोटे, आमचे मित्र मान्य शिवाजीराव डावळे साहेब, उपस्थित खास करून धुळे ग्रामीण, धुळे शहर आणि या संपूर्ण लोकसभा मतदारसंघातून सन्मान्य उद्धव साहेबांची विचार या ठिकाणी ऐकण्याकरता जमलेले सर्व माझे मतदार बंधू भगिनी, तरुण मित्र, शेतकरी आणि कष्टकरी वर्गातील सर्व माझे बांधव बंधूंनो आणि भगिनींनो, मित्रांनो, मी फार वेळ घेणार नाही, कारण की मला असं वाटतं की पाच सात मिनिटांमध्ये ना उद्धवजींचं या ठिकाणी आगमन होत आहे. परंतु ही निवडणूक तुमच्या आणि आपल्या सर्वांच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची आणि ज्या निवडणुकीकडे आपण गंभीरतेने बघितली पाहिजे अशा प्रकारची ही निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये येणारं भविष्य तुमचं कसं असणार आहे, गेल्या दहा वर्षामध्ये जे आपल्याला बर्बाद करणारे लोक होते या लोकांच्या हातामधून ही सत्ता परत एकदा परत घेणारी ही निवडणूक आहे. मित्रांनो, अण्णांनी फार व्यवस्थित सांगितलं की शेतकऱ्यांची खऱ्या अर्थाने दैना करणारं हे सरकार आहे आणि शेतकऱ्याला देशोधडीला लावणाऱ्या ह्या लोकांना आपण उलथवून टाकणार आहोत की नाही हा विचार करणारी ही निवडणूक आहे. मित्रांनो, आजची परिस्थिती अशी आहे की कांद्याचा प्रश्न या ठिकाणी अण्णासाहेब तुम्ही घेतला. कांदा निर्यात बंदी करता गेल्या कित्येक वर्षापासून आपण लढा करतो आहोत. माझ्या सटाणा, बागलाण आणि साक्री तालुक्यातल्या काही लोकांनी, नेरपट्ट्यामधल्या लोकांनी त्या ठिकाणी रस्त्यावरती कांदा टाकून दिला, रस्त्यावरती ट्रॉलीच्या ट्रॉल्या कांदा टाकला, परंतु या सरकारला जाग आली नाही. या सरकारला आम्हाला असं वाटत होतं की जसं इलेक्शन जवळ येत जाईल तसं हे कांद्याची निर्यात बंदी उठवतील, परंतु काही झालं नाही. आचारसंहिता लागली, इलेक्शन जाहीर झालं, परंतु निर्यात बंदी उठवली नाही. आम्ही मनातल्या मनात विचार करत होतो की असा कोणत्या प्रकारचा गॅरंटी ह्या लोकांकडे आहे की लोकांना, हे शेतकऱ्यांना गृहीत धरायला लागलेले आहेत. याचं कारण असं आहे की सत्तेची प्रचंड मोठी मस्ती ह्या बीजेपीच्या सरकारला आणि यांच्या मंत्र्यांना, यांच्या नेत्यांना त्या ठिकाणी आलेली आहे. आणि या मस्तीमुळे त्यांना असं वाटतं की आम्ही कसंही वागलो तरी फरक पडणार नाही, हे आमचं सरकार काढू शकणार नाही, हा शेतकरी आम्हालाच मतदान करणार. पण या वेळेस त्या ठिकाणी बदल घडणार आहे. शंभर टक्के बीजेपीचं सरकार उलथवून टाकण्याकरता या देशातली जनता ही आतुर झालेली आहे, हे तुम्हाला मी आग्रहपूर्वक या ठिकाणी सांगू इच्छितो मित्रांनो. आज आम्ही सुद्धा भरपूर फिरतोय, तालुक्याच्या गावागावामध्ये जातोय. परवा आम्ही शिंदखेडा तालुक्यामध्ये भरपूर फिरलो. मित्रांनो, तुम्हाला सांगतो की निर्णय लोकांचा पक्का झालेला आहे. जसा तुम्ही निर्णय करून टाकलाय तसा या महाराष्ट्रामधल्या लोकांनी निर्णय करून टाकलेला आहे. प्रत्येक ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार हा पुढे आहे आणि शंभर टक्के निवडून येणार आहे, अशा प्रकारची परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झाली आहे. कोणीतरी मला पत्रकार विचारत होता की नेमक्या तुमच्या किती जागा येतील. कालच्याच प्रेस कॉन्फरन्समध्ये धात्रक साहेबांना आम्हाला विचारत होते की किती जागा महाविकास आघाडीच्या येतील. त्यांना मी छाती ठोकून सांगितलेलं आहे आणि आज तुम्हाला मी सांगतो मित्रांनो की चार तारखेला ज्या दिवशी निकाल लागेल त्या दिवशी तुम्ही सुद्धा हे आजचे माझे शब्द लक्षामध्ये ठेवाल. कमीत कमी अठ्ठेचाळीस पैकी पस्तीस जागा याच्या वरती महाविकास आघाडीचे उमेदवार त्या ठिकाणी निवडून येतात मित्रांनो. त्यांना दाखवून द्यायचं आपल्याला की महाविकास आघाडीची ताकद काय असते. आणि तुम्ही नुसती ज्या दिवशी तुम्ही शिंदेचा गट फोडला, ज्या दिवशी तुम्ही अजितदादांचा गट फोडला, त्या दिवशी तुम्हाला असं वाटत होतं की हे सगळे आमदार आपण बरोबर घेऊ आणि आपण पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आपली ताकद वाढवून टाकू. परंतु मला अत्यंत विनम्रपणे यांना सांगायचं आहे की तुम्ही गट फोडले, तुम्ही आमदार फोडले, पण सर्वसामान्य माणसाला तुम्ही फोडू शकले नाही. सर्वसामान्य माणूस हा महाविकास आघाडीच्या बाजूला त्या ठिकाणी राहून गेलेला आहे. आणि त्यामुळे मित्रांनो प्रत्येक ठिकाणी प्रचंड प्रतिसाद हा त्या ठिकाणी महाविकास आघाडीला मिळतोय. हीच परिस्थिती संपूर्ण देशाच्या स्तरावरती आहे. देशातल्या कोणत्याही राज्यामध्ये आपण बघा, त्या ठिकाणी सन्मान्य राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचे आणि इंडिया गठबंधनचे इतकी मजबूत आघाडी त्या ठिकाणी निर्माण झाली आहे. आणि ह्या मजबूत आघाडीच्या पाठीमागे तुम्हाला आणि आपल्याला उभं राहायचं आहे. काँग्रेस पक्षाने जो उमेदवार दिलाय, अत्यंत सक्षम उमेदवार त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाने दिलेला आहे. डॉक्टर शोभाताई बच्छावांच्या रूपाने जो असा उमेदवार दिलाय की ज्या उमेदवाराला नगरपालिकेपासून काम करण्याचे अनुभव आहे, नगरपालिकेच्या नगरसेवक पासून तर महापौर पासून तर आमदार पासून तर मंत्र्यापर्यंत या ताईंना त्या ठिकाणी अनुभव आहे आणि प्रशासनाचा अत्यंत दांडगा अनुभव असलेल्या शोभाताई त्या ठिकाणी आपल्याला उमेदवार म्हणून त्या ठिकाणी लाभलेल्या आहेत मित्रांनो. आणि म्हणून शोभाताईंना फार मोठा प्रतिसाद हा बागलाणपासून तर सटाण्यापासून तर मालेगाव ग्रामीण पासून तर धुळ्याच्या शिंदखेडापर्यंत त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी मिळतोय. तुम्ही शोभाताईंची फॉर्म भरायची रॅली बघितली असेल. शोभाताईंच्या फॉर्म भरायच्या रॅलीला जरी बीजेपी वाल्यांनी त्या ठिकाणी भाड्याने लोक आणले होते आणि आपले उत्स्फूर्त लोक होते, तरी दुपटीने लोक त्या ठिकाणी शोभाताईंच्या फॉर्म भरायच्या रॅलीला त्या ठिकाणी उपस्थित होते. ही त्या ठिकाणी वस्तुस्थिती आहे मित्रांनो. आणि काय उत्साह मला माहिती आहे. अरे त्या खुर्ची अजून भरण्यात नाही रे, त्या खुर्च्या भरी टाका भाऊ, फौजी भरा त्या पहिले.
उद्धव साहेब येवाना पहिले त्या खुर्च्या भरायला पाहिजेत. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, त्या दिवशी सुद्धा इतकं प्रचंड ऊन होतं. ज्या दिवशी आपण तीस तारखेला रॅलीमध्ये फॉर्म भरला त्या दिवशी प्रचंड उन्हामध्ये सुद्धा हजारोच्या संख्येने लोक ज्या दिवशी त्या दिवशी आशीर्वाद देण्याकरता आले, त्यामुळे त्याच दिवशी ठरवून गेलेलं आहे की शोभाताईंचा विजय हा धुळे लोकसभेमध्ये हा पक्का झालेला आहे. लोकांनी ठरवून टाकलेलं आहे की शोभाताईंना यावेळी निवडून द्यायचंय आपल्याला. म्हणून मित्रांनो, या ठिकाणी आपल्या सर्वांचे नेते माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालंय. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये उद्धव साहेबांचं या ठिकाणी स्वागत करूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
सगळ्यांना नमस्कार. आज या ठिकाणी धुळे लोकसभा मतदारसंघाच्या प्रचाराच्या निमित्ताने उपस्थित असलेले आदरणीय शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमदार नानाभाऊ पटोले, धुळे ग्रामीणचे आमदार सन्माननीय कुणालबाबा पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले माजी आमदार अनिल अण्णा गोटे आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले इंडिया आणि महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख नेते मंडळी, सर्व प्र पदाधिकारी आणि उपस्थित मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, मला महाविकास आघाडीच्या पक्षश्रेष्ठींनी सन्माननीय सोनियाजी गांधी, सन्माननीय राहुलजी गांधी, सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, सन्माननीय शरद पवार साहेब या सर्व पक्षश्रेष्ठींनी मला ही उमेदवारी दिली आणि माझ्यावरती जो काही विश्वास टाकला आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी मी ही, ही निवडणूक लढवते आहे. आपण बघतो की देशामध्ये संपूर्ण अस्थिरतेचं वातावरण आहे. त्या अनुषंगाने ही लोकसभेची जी निवडणूक आहे ही अत्यंत महत्त्वाची आहे. पुढील सर्व राजकीय परिस्थितीला कलाटणी देणारी ही निवडणूक आहे. या ठिकाणी लोकशाही आघाडीचे उमेदवार म्हणून मी आपल्याला विनंती करते आहे की या मतदारसंघामध्ये शहरी विभाग आणि ग्रामीण विभाग या ठिकाणी येतो आणि सगळ्यात महत्त्वाचा शेतकऱ्यांचा जो काही प्रश्न आहे तो कांदा उत्पादक शेतकरी असेल, त्याचप्रमाणे कापूस उत्पादक शेतकरी असेल, धान्य उत्पादक शेतकरी असेल, सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, त्यांच्या शेतीमालाला कुठलाही भाव नाही आणि सर्व सर्वत्र शेतकरी हा संतप्त झालेला आहे. आत्महत्या वाढतात आहे, कांदा निर्यात बंदी या ठिकाणी झालेली आहे आणि त्यामुळे या शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी महाविकास आघाडीचे उमेदवारांना मतदान करणं ही अत्यंत मी या ठिकाणी विनंती करते. शहरातले जे प्रश्न आहेत, सात ते आठ दिवसांनी पाणी या शहरामध्ये येतं. या शहरातले जे रस्त्यांची अवस्था आहे ही बिकट झालेली आहे. या ठिकाणी बेरोजगारी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. एम I D सीचं विस्तारीकरण होणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी नवीन उद्योग येणं हे गरजेचं आहे आणि त्यासाठी राहुलजी गांधी यांनी जी काही भारत जोडो न्याय यात्रा त्यांनी काढली आणि त्याच्यामध्ये सर्व शेतकरी बांधव असतील, महिला असतील, कामगार असतील, आदिवासी बांधव असतील, त्यांचे सगळ्यांचे प्रश्न जाणून घेतले आणि हा महाविकास आघाडीचा जो काही अजेंडा आहे हा देशामध्ये आणि जगामध्ये अतिशय महत्त्वाचा असा आहे. याच्यामध्ये पाच न्याय आणि पंचवीस भरोसा दिलेला आहे. महाविकास आघाडीचं जर सरकार आलं तर निश्चितपणे आपल्याला या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने न्याय मिळणार आहे. मी या ठिकाणी विनंती करते की धुळे लोकसभा मतदारसंघातले जे जे काही प्रश्न आहेत ते मी प्रामाणिकपणे या ठिकाणी सोडवेन, कारण यापूर्वी मी महापौर म्हणून तीन वर्ष, पंधरा वर्ष नगरसेविका, आमदार आणि राज्यमंत्री म्हणून मी काम केलेले आहे. त्यावेळी मी धुळ्याची पालकमंत्री होते आणि धुळ्यातील मी सर्व प्रश्न त्या ठिकाणी अनेक प्रश्न मार्गी लावलेले आहे. मला प्रशासनाचा त्या ठिकाणी अनुभव आहे आणि ज्या ज्या काही केंद्रातल्या योजना असतील त्या मी आपल्या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये निश्चितपणे या ठिकाणी आणणार आहे. काँग्रेस पक्षाची महाविकास आघाडीची मी उमेदवार आहे. मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी नम्रपणे विनंती करते की येत्या वीस तारखेला येत्या वीस तारखेला पंजा निशाणी समोरील बटन दाबून मला आपण प्रचंड मताधिक्याने विजयी करा अशी मी आपल्याला विनंती करते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बसा थोडस. आपल्या महाविकास आघाडीच्या सगळ्यांच्या लाडक्या उमेदवार डॉक्टर शोभा बच्चाव यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी आलेले शिवसेनेचे प्रमुख आदरणीय माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आमच्या या भागातले लोकप्रिय आमदार कुणाल पाटीलजी, आदरणीय आमचे माजी आमदार अनिल गोटे साहेब, अशोक धात्रकजी, श्याम सनेरजी, शिरीष कोतवालजी, मंचावर उपस्थित असलेली सगळी सन्मान्य मंडळी, थोडस एक मिनिट. आणि या ठिकाणी उपस्थित झालेल्या मोठ्या संख्येनं माझ्या माता बहिणी, आमचे सगळे वडीलधारी मंडळी, युवक मित्र आणि बालगोपाल आणि पत्रकार बंधू, खरं तर ही निवडणूक
हॅलो.
आपल्या देशाच्या लोकशाहीला आणि संविधानाला वाचवणारी ठरणार आहे. ज्याप्रमाणे गेल्या दहा वर्षात नरेंद्र मोदीच्या सरकारने आपल्या देशाच्या सगळ्या संविधानिक व्यवस्था तोडण्याचा प्रयत्न केला, देशातल्या एक तानाशाह सरकार म्हणून या भाजपच्या नरेंद्र मोदीच्या सरकारची तुलना होणार आहे. अशा या सरकारच्या विरोधात आपल्याला येत्या वीस तारखेला डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या पंजा या चिन्हाला मतदान करायचं आहे, हे आवर्जून या ठिकाणी मी सांगतो. आणि यासाठी शेतकऱ्यांसाठी असेल, तरुणांसाठी असेल, महिलांसाठी असेल, सर्वसामान्यांसाठी जी गॅरंटी राहुल गांधीजी आणि मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी दिली आहे, महाविकास आघाडीने इंडिया आघाडीच्या सरकारने दिली, ही गॅरंटी नाही तर ही वॉरंटी आहे. या वॉरंटीच्या आधारावर पुन्हा तुम्हा आम्हाला मुख्य प्रवाहात आणण्याचा एक संकल्प या निवडणुकीच्या माध्यमातून केला जाईल, हा विश्वास या ठिकाणी देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
धन्यवाद.